आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वडूजचा कचरा माणकडे डंपिंग, जखम डोक्याला मलम पायाला. सद्यस्थितीत वडूजला वाली ठरतोय माण तालुकाच वाली. जखम डोक्याला मलम पायाला अशी गत वडूज नगरपंचायत प्रशासनाची झाली असून यापूर्वी बायोमायनिंगच्या नावाखाली कचरा पेटवून कोट्यावधी रुपयांचा चुराडा करत ठेकेदारांच्या खिशात घातले. शहरात समस्यांचे त्रांगडे पाचवीला पुजले असताना एक चूक लपवण्यासाठी शेकडो चुका होत असल्याचं वास्तव समोर आलंय. तर सद्यस्थितीत अतिवृष्टीमुळे कचरा जाणं अशक्यप्राय होत असल्यानं वडूजचा कचरा बायोमायनिंगसाठी माण तालुक्याकडे रवाना केला जात आहे. वडूज नगरपंचायत तत्कालीन मुख्याधिकारी माधव खांडेकर, अमित पंडित यांच्या कार्यकाळात शहरातील स्वमालकीच्या जागेतील 50 वर्षांपासूनचे डम्पिंग ग्राउंड बंद करून 36,000 रुपये प्रति महिना भाडेतत्वावर जागेत स्थलांतरित करण्यात आला. याच ठिकाणी सुमारे कोटी रुपये नाहक खर्च, बंदिस्त पत्र्याचे शेड, वाल कंपाऊंड आणि स्वतंत्र विद्युत डीपी कार्यान्वित करण्यात आला होता. परंतु हिंगणे ग्रामस्थांच्या आक्रमकतेपुढे गुडघे टेकलेल्या प्रशासनाला माघार घ्यावी लागली. हा ज्वलंत प्रश्न 4 वर्षे ओलांडली तरी सोडवता येईना, ही फार मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. दर बुधवारी आणि रविवारी वडूज येथून हा कचरा माण तालुक्याकडे रवाना केला जात आहे. नियोजन शून्य कारभारामुळे नगरपंचायत प्रशासनानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून अनेक समस्यांरूपी जखम चिघळत ठेवली आहे. कचरा संकलन, नवीन जागा खरेदीसाठी अनेक दलाल आर्थिक मलाईसाठी सरसावले असून गत 2 वर्षांपासून त्यांना यश मिळत नाही. त्यामुळे हा प्रश्न आणखीनच गंभीर रूप धारण करू लागलाय. नगरपंचायत प्रशासनाला भाडेतत्वावर देखील जागा मिळवताना देखील प्रचंड अग्निदिव्यातून जावे लागत असल्याचं निदर्शनास येत आहे. वडूज ग्रामपंचायतमधून नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर प्रारंभी नव्यानं कार्यभार स्वीकारलेले तत्कालीन मुख्याधिकारी माधव खांडेकर आणि अमित पंडित यांनी या जटिल प्रश्नांबाबत होत्याचं नव्हतं करून नामनिराळे झाल्यानं कार्यरत असलेले मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांची मानसिकता असूनही या प्रश्नावर मार्ग निघत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरातील गंभीर बाबींकडे लक्ष केंद्रित करून येथील नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी केली जात आहे. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.